कायदेशीरदृष्ट्या अपेक्षित नव्हतं, परंतु शेवटी कायदा हा कायदाच असतो आणि कायद्यात कोणतीही चूक मान्य नसते आणि अशीच काहीशी चूक पोलिसांकडून झाली, त्याच्यामुळं रणजीत निंबाळकर खून प्रकरणातील आरोपींना आता जामीन मिळायला सुरुवात झाली आहे. बरं, आता हा जो जामीन मिळवलेला आहे आरोपींच्या वकिलांनी, तो बेल ऍप्लिकेशन केलेलं नाही, तर हा जामीन मिळालेला आहे तर रिट पिटिशन त्याला म्हणतात. मित्रांनो नमस्कार, मी आहे मच्छिंद्र टिंगरे. रणजीत निंबाळकर खून प्रकरण झालेल्या घटनेला एक वर्ष पूर्ण झालं आणि या एक वर्षानंतर आजपर्यंत आपण ह्या सगळ्या घटनेच्या आजपर्यंत आतापर्यंत ज्या ज्या काही कायदेशीर प्रोसेस झाल्या त्या सगळ्या गोष्टींचा आढावा घेतोय. आतापर्यंत जे जे घडलं या प्रकरणात पहिल्या दिवसापासून ते आजपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आलोय. आता जे मी तुम्हाला सांगणार आहे हे रणजीत निंबाळकर खून प्रकरणामध्ये बहुतेक कायदेशीरदृष्ट्या अपेक्षित नव्हतं, परंतु शेवटी कायदा हा कायदाच असतो आणि कायद्यात कोणतीही चूक मान्य नसते आणि अशीच काहीशी चूक पोलिसांकडून झाली, त्याच्यामुळं रणजीत निंबाळकर खून प्रकरणातील आरोपींना आता जामीन मिळायला सुरुवात झाली आहे. बरं, आता ती चूक अशी आहे की सुधारताही येत नाही आणि आरोपींना जामीनही मिळत राहतील. म्हणजे ज्या प्रकारे आपण सुरुवातीला दावा करत होतो की याच्यामध्ये आरोपींना जामीन सहजासहजी मिळणार नाही, त्यामध्ये पोलिसांकडून एक अशी चूक झाली की त्या चुकीमुळं आता आरोपींना जामीन व्हायला सुरुवात झाली. पुन्हा एकदा एका आरोपीचा जामीन झालाय, अजित किसन मोरे, आणि हा आरोपी आता जेलच्या बाहेर येतोय. उरलेल्या आरोपींचं काय होणार असं तुम्हाला जर वाटत असेल तर आज मी या माध्यमातून अगदी स्पष्ट करू इच्छितो की उरलेल्या आरोपींना सुद्धा जामीन होऊ शकतो. आता कायदेशीर अशा काही घडामोडी घडल्या की त्याच्यामध्ये आपल्याला ते पाहावं लागेल. व्हिडिओची सुरुवात करत असताना सगळ्या प्रेक्षकांना विनंती आहे की बैलगाडा क्षेत्रातली माणसं ही निश्चिम प्रेम करणारी माणसं असतात आणि व्यक्त होताना त्यांच्या भावना अनावर होतात, त्याच्यामुळं आपण व्यक्त होत असताना भाषा आणि त्याचा दर्जा खालावतो, त्याचे परिणामही चुकीचे होत असतात. सांगायचं तात्पर्य असं आहे की आता तुम्ही म्हणाल की तुम्ही असं तर म्हणताय की पोलिसांची चूक झाली आणि याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण असंही म्हटलं होतं की पोलिसांनी खूप चांगला तपास केलाय. आता बघा, तपासात चूक झाली का तर 100% नाही, हे पहिलं समजून घ्या. तपासात चूक झाली नाही, चूक कोणत्या गोष्टीत झाली तर ज्या काही कायदेशीर कागदपत्रांच्या पूर्तता करायच्या असतात त्याच्यामध्ये गलती झाली, ते एकाच ठिकाणी झाली आणि बरोबर आरोपींच्या वकिलांनी त्या चुकीवरती बोट ठेवलं आणि त्याच्यातून तो मार्ग शोधला आणि या प्रकरणातील आता तिसऱ्या आरोपीला जामीन झाला. आता तुम्हाला अगदी याच्यातली एक गोष्ट अशी सांगायची, गोष्ट खूप छोटी आहे परंतु कदाचित महाराष्ट्रातल्या सगळ्याच पोलीस खात्याला याच्यातून खूप मोठी शिकवण मिळणारी आहे. दरम्यानच्या काळामध्ये या आरोपींचे जे वकील आहेत त्या वकिलांच्या मध्ये आता मला एक सांगायचंय सगळ्या प्रेक्षकांना, बहुतेक रणजित निंबाळकरांवरती प्रेम करणाऱ्या लोकांना आणि बैलगाडा क्षेत्रातील लोकांना, होतं काय मित्रांनो, आपण बऱ्याच वेळा काय होतं की कोर्टाने आदेश केले, आपण कोर्टाच्या आदेशाला पण आपण उलट सुलट बोलणार किंवा आणखी काय, पोलिसांना आपण उलट सुलट बोलणार, शिवीगाळ करणार, आरोपींच्या वकिलांनाही आपण उलट सुलट बोलणार. हे बघा, हा कायदा आहे आणि कोणताही आरोपी हा व्यक्तिगत कुठल्या व्यक्तीचा आरोपी नसतो, तर तो त्या कायद्याचा आरोपी असतो. कायद्यानं त्यानं गुन्हा केलेला आहे आणि त्याची शिक्षा द्यायचं काम कायद्याचंच असतं. त्याच्यामुळे माझं असं म्हणणं आहे की आपण भाषेचा स्तर सोडून काही बोलू नका. शेवटी आरोपींचा वकील हा आरोपींसाठीच काम करणार, त्याला त्या वकिलांना ते सिद्ध करायचं असतं की त्यांच्या आरोपींना बाहेर काढायचं असतं किंवा त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग तर त्याच्या आरोपीचं निर्दोषत्व सिद्ध करायचं असतं आणि हे त्यांचं काम आहे. त्याच्यामुळं थोडंसं भान ठेवून आपण कमेंट कराल ही अपेक्षा ही दुसऱ्यांदा पुन्हा एकदा विनंती. आता मूळ मुद्द्यावरती येतो. माझ्या हातामध्ये ही ऑर्डर आहे दिनांक 11 ऑगस्ट 2025 ची 17 पानांची ही ऑर्डर आहे आणि 17 पानांच्या ऑर्डरमध्ये 30 मुद्द्यांवरती हायकोर्टाच्या या खंडपीठासमोर, आता सुरुवातीला नीट लक्षात घ्या की ही ऑर्डर जी झाली आहे हा खूप गंभीर विषय आहे आणि या ऑर्डरचा महाराष्ट्रातच नव्हे तर देशातल्या अनेक केसेसमध्ये उपयोग होणार आहे. म्हणजे त्याला एक कायदेशीर भाषेत हे जे जजमेंट आहे ते केस लॉच आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
मुळातच हा जो जामीन मिळवलेला आहे आरोपींच्या वकिलांनी, तो बेल ॲप्लिकेशन केलेलं नाही, तर हा जामीन मिळालेला आहे तो रिट पिटिशन त्याला म्हणतात. रिट पिटिशन नंबर 3119 2025चं. आणि ह्या रिट पिटिशनमध्ये आरोपींच्या वकिलांनी एकाच मुद्द्यावरती त्यांचा हक्क मागितला. आता रिट पिटिशन कोण करू शकतं हे पहिल्यांदा तुम्ही समजून घ्या. रिट पिटिशन जर एखाद्या व्यक्तीला संविधानाने दिलेले जे मूलभूत अधिकार आहेत त्या मूलभूत अधिकाराला जर बाधा ठरत असेल, व्यक्तिगत, सामाजिक नाही, जर बाधा ठरत असेल किंवा त्याचे अधिकार कोण त्याचे हनन करत असेल, कुठलीही कायदेशीर संस्था असेल किंवा कुठलीही व्यक्ती असेल किंवा शासन असेल, आणि त्याच्या अधिकाराला जर बाधा येत असेल तर तो स्वतःचे अधिकार मिळवण्यासाठी रिट पिटिशन दाखल करू शकतो. आता अजित मोरे म्हणजे आरोपींच्या वकिलांनी काय केलं तर ह्याच्यात बेल ॲप्लिकेशन केलं नाही. बेल ॲप्लिकेशन केलं होतं बारामतीच्या जिल्हा सत्र न्यायालयामध्ये आणि तिथला बेल रिजेक्ट झाल्याच्या नंतर हे रिट पिटिशन मुंबई उच्च न्यायालयामध्ये खंडपीठासमोर सादर करण्यात आलं आणि त्याच्यामध्ये फक्त एकाच मुद्द्यावरती आम्हाला सोडा असं सांगण्यात आलं आणि तो मुद्दा होता की जे आरोपींना अटक झालेली आहे ती अटकच बेकायदेशीर आहे आणि ही अटक बेकायदेशीर आहे हे सिद्ध करण्यासाठी पोलिसांना खूप कष्ट घ्यावं लागलं. म्हणजे पोलिसांनी हे अटक कायदेशीर आहे दाखवण्याचा प्रयत्न केला आणि आरोपीच्या वकिलांनी हे अटकच बेकायदेशीर आहे हे सिद्ध केलं आणि त्याच्यामुळं या ऑर्डरमधला मुद्दा क्रमांक 28 आणि त्या 28व्या मुद्द्यामध्ये फक्त एक 4 ओळींचा मुद्दा आहे, तो मी तुम्हाला वाचून दाखवतो जसाच्या तसा. 1 जुलै 2024 रोजी जी अटक झाली ती बेकायदेशीर आहे आणि we direct the learned additional district and session जज बारामती डिस्ट्रिक्ट पुणे, त्यांनी बारामतीच्या कोर्टाला असे आदेश केलेत की सेशन केस नंबर 190/2024 जी बारामतीच्या कोर्टामध्ये ट्रायल चालू आहे त्या केसमधला हा जो पिटिशनर आहे म्हणजेच अजित मोरे याला या केसमधून तुम्ही सोडून द्या. जर इतर कुठल्या अपराध त्याने जर केला नसेल किंवा दुसऱ्या गुन्ह्यात जर त्याला अटक केलेली नसेल तर ह्या गुन्ह्यातून सोडण्याचे आदेश हायकोर्टानं जिल्हा सत्र न्यायालय बारामतीला दिलेले आहेत. आता दरम्यानच्या काळामध्ये तुम्ही विचार करा, ही 17 पानांची ऑर्डर आहे आणि ह्या 17 पानाच्या ऑर्डरमध्ये कोर्टानं एक गोष्ट ग्राह्य धरली की अलीकडच्या काळामध्ये जे सर्वोच्च न्यायालयाच्या डायरेक्शन आहे तर त्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे, तर कुठल्याही गुन्ह्यातल्या आरोपीला ज्या कारणासाठी तुम्ही अटक करताय ते अटकेपूर्वी त्याला तुम्ही समज द्यायची की आम्ही तुम्हाला ह्या कारणासाठी अटक करतोय आणि जर तसं अटक केलं नाही तर ती अटक बेकायदेशीर ठरू शकते, हेच या निकालातून दिसून येतं. म्हणजेच काय, जर फक्त 4 ओळीचं पत्र पोलिसांनी दिलं नाही आरोपीला, आरोपींच्या नातेवाईकांना आणि क्लिअर ज्या त्या वेळेस ते पत्र दिल्याच्या नंतर, अटकेची माहिती दिल्याच्या नंतर त्याच्या नोंदी ठेवणं, पंचांसमक्ष देणं, ह्या सगळ्या गोष्टी जर पोलिसांनी व्यवस्थित केल्या नाहीत तर खुनाच्या सारख्या गुन्ह्यातल्या आरोपींनाही जामीन मिळू शकतो, हेच या एकंदरीत ऑर्डरमधून आपल्याला दिसून येतो. आता मी आज एवढंच सांगतोय मित्रांनो, कारण ही ऑर्डर अत्यंत महत्त्वाची आहे. ही ऑर्डर एकट्या रणजीत निंबाळकर खून प्रकरणाशी निगडीत नाही, तर महाराष्ट्रातल्या अनेक अशा केसेस आहेत की त्याच्यामध्ये ह्या ऑर्डरचा उपयोग केला जाऊ शकतो, म्हणजे हे केस लॉ म्हणून उपयोग केला जाऊ शकतो. तर मी उद्या आपल्यासमोर हा नेमका सगळा काय प्रकार झाला हे सगळं आपल्या जाहीर सभा या यूट्यूब चॅनलवरती मुद्दाम घेऊन येतोय, कारण हे जे जजमेंट आहे हे अतिशय महत्त्वाचं आहे. याच्यातून पोलिसांनाही शिकायला मिळेल आणि अनेक असे प्रॅक्टिस करणारे जे वकील आहेत जे वेगवेगळ्या मुद्द्यांवरून आपल्या आरोपीला सोडवण्याचा प्रयत्न करतात त्याच्यासाठी सुद्धा हे एक वेगळी केस लॉ आहे. त्याच्यामुळे आपण याच्यातले जे वकील आहेत त्यांच्याकडूनच आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे की कशा पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी घडल्या. तुर्तास मी तुम्हाला एवढंच सांगतो की याच्यातल्या अजून एका आरोपीला जामीन झालाय. पोलिसांनी किंवा ह्या गोष्टी थोड्याशा नवीन आहेत पोलिसांसाठी, मला वाटत नाही की ते मुद्दाम झाला असेल, कारण मुद्दाम तसं पोलिसांना करता येत नाही, पण त्या गोष्टीवरती बोट ठेवून आता ही ऑर्डर झालेली आहे. दुसरं सांगायचं असं की अंकिता निंबाळकर याच्यातल्या ज्या फिर्यादी आहेत यांनी या केसमध्ये भयंकर पाठपुरावा केलाय. म्हणजे तो एक लोकांच्या मध्ये गैरसमज झालाय की सध्या अंकिता निंबाळकरांचं स्टेटस काय आहे, की त्या या केसमध्ये त्यांचा रोल काय कसा वगैरे. तर मी तुम्हाला सांगतो मित्रांनो की बारामतीमध्ये ज्यावेळेस याच्यातल्या आरोपींना जामीन अर्ज मांडलेला होता त्यावेळेस त्यांनी खूप नामवंत वकिलांची नेमणूक केली. आत्ता परत मुंबईमध्ये ज्यावेळेस हे पिटिशन दाखल झालं, रिट पिटिशन, त्यावेळेस पुन्हा एकदा एका नामवंत वकिलांची नेमणूक केली होती. म्हणजे याचा खूप पाठपुरावा त्या करतायत. मी तो सुरुवातीलाच आपण सांगितलेलं आहे की ह्या केसकडं आपण न्यायाच्या बाजूने बघितलं पाहिजे. याच्यामध्ये व्यक्तिगत आपल्या जवळचंही कोण नाही, लांबचंही कोण नाही, म्हणजे न्यायाच्या दृष्टीने आपण थोडक्यात ह्या केसकडे बघतोय. त्याच्यामुळं अंकिता निंबाळकर यांनी सुद्धा प्रचंड पाठपुरावा याच्यामध्ये चालवलेला आहे, जे मला दिसतंय. बाकीच्या कुठल्याही खोलात जायचं नाही की आता ते काय झालं, काय कोणाचं काय, आपल्याला त्याचं काय मतलबच नाहीये. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. उद्या मी जाहीर सभावरती घेऊन येतोय. ह्याच्यामध्ये नेमकं काय काय घडलंय आणि कोणत्या कोणत्या मुद्द्यांवरती या हायकोर्टाच्या बेंचनं कोणते कोणते मुद्दे ग्राह्य धरलेत आणि एवढ्या मोठ्या केसमध्ये आरोपींना जामीन दिलाय. तुर्तास इथंच थांबतो. तुम्ही बघत राहा Crime Fact आणि जाहीर सभाच देखील, आणि पुढे ह्या केसचे आपण अपडेट घेणार आहोत. परंतु जाहीर सभाला मात्र मी उद्या सविस्तर विश्लेषण करणार आहे. धन्यवाद.